तर इथं सौंदडीच्या झाडाखाली लक्ष्मी आईचं छोटंसं मंदिर आहे. तर हे आमच्या पूर्वजांपासून, बापदादांपासून इथं स्थापन केलेलं आहे. तर जेव्हापासून ही शेती घेतली तर तेव्हापासून हे लक्ष्मी आईचं मंदिर आहे. तर आषाढ महिन्यात इथं भरपूर असं नैवेद्य ठेवले जातात आणि नवरात्रामध्ये इथं सर्व काकू आमच्या घटही बसवतात. तर हे आहे मोठ्या चुलत्यांचं घर आणि ही शेती त्यांचीच आहे. तर आम्ही चाललेलो आहोत आज त्यांच्या शेतामधून दुसऱ्या काकूच्या घरी. तर तुम्हाला माहीतच आहे मैत्रिणींनो, तर आमचं भरपूर असं मोठं कुटुंब आहे. तर आज चाललेलो आहोत काकूंच्या घरी.
तर मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि आज आलेलो आहोत आम्ही इकडं शेतामध्ये आमच्या काकूच्या. तर चाललेलो आहोत आज काकूच्या घरी. तर पेशंट आहे, पेशंटला भेटायला चाललो आहे. ज्योती आम्ही दोघी पण आहोत. तर मध्येच लक्ष्मीचं ठाणं आहे, छोटंसं मंदिर आहे आमच्या शेतातलं. तर पहिल्यापासून त्या लक्ष्मीचं दर्शन घेत असतो. तर आजही तिथं दर्शन घेतलं आहे, हळदी कुंकू वाहून ज्योतीने आणि दर्शन घेतलं आहे. तर चाललो आता काकूच्या घरी. तर तुम्हाला दाखवते काकूचं घर. तर इकडं काकूचं घर. तर ही 5 नंबरची काकू आहे. तर चाललोय आता, तो पेशंट आहे, तर पेशंटला भेटायला. मस्त असा परिसर आहे आमच्या इकडं, छान अशी. आणि विहीर दाखवते तुम्हाला एकदम जुनी, तर सर्वांच्या आमच्या एकत्र याच्यातली विहीर ही. खूप छान मस्त परिसर. गहू पेरला याच्यात. कळी काय ग? वा, आपलं पण असं झालं असतं आता, आहे ना? कळीचं झाड <laughs> आम्ही पण लावलं होतं कळीचं झाड, यायला लागले होते फुलं त्याला. पहा किती सुंदर अशी कळी आलेली आहे, गजऱ्याची कळी. मोठं आहे. खूप छान गजरा होतोय कळ्यांचा. या अशा कळ्या तोडून फ्रीजमध्ये ठेवल्या ना, दुसऱ्या दिवशी छान अशा उमलत्यात आणि मस्त गजरा होतो.
काय झालंय बाबा?
तर बराच वेळ आम्ही काकूच्या घरी होतो, 1-2 तास पेशंटला भेटलो आणि भरपूर अशा गप्पा झाल्या आमच्या. त्यानंतर बाहेर आल्यावर ज्योतीला पहिल्या छुटतं कळी दिसली परत. <laughs> तर कळीच्या कळ्या घ्यायच्याच होत्या तिला.
कळी घे, कळी गजरा करायला.
तर इथं गुलाबाचं झाड पण आहे, तर गुलाब पण खूप छान असे आलेले होते.
शिळे झालेले दिसते.
तर
हा अगो काय भारी आले ते वालाच्या शेंगा ना.
हा, काय खाली तू आता हे फवारा मारलेला आहे ना.
हा हा मस्त आलेत. फवाऱ्याने झालं का नाही पांढरं पांढरं, पण भारी आलेत.
हा, फवारा मारलाय ना परवा दिवशी, नाही तर लई दिला तडा तडा तोडून.
हा धुवून नाही व्हायचे का ते?
हा
धुवून हे काय इकडं बी आलेत.
हा, पण हे पांढरे आहे ना.
लई चहा ते याच्यामुळे झालंय ते.
हा, हे बघ गच भरलंय, गमेल भर शेंगा निघत्या.
हम्म
ते पांढरं होस तर लय मारलं फवारा, ते 7-8 दिवस तोडूच नका.
हम्म हा ना.
तर नाही बरं व्हायला बसलं.
पण मग ह्या शेंगाला काय करतात? दाणे काढतात का?
मग काय थंडी आहे.
हा.
किती दिवस तोडच नाही, दोनदा फवारे मारले ते.
हम्म.
फवारा मारला.
वालाच्या वेलाला किती छान असे वालाच्या शेंगा आलेत, पण मव्यामुळे याला फवारा मारला होता ना.
हा,
हा भरपूर आहे. शेळ्यांना वाटत आहे मला, आम्हाला खायलाच टाकी देते.
ती वरडते ती आग परदेशी येईल तेव्हा. हे खाली टेकलेली.
हम्म. लई भारी. मला तर जागा कमी पडते बाई झाडाला, नाही तर.
नाही का इथं झटका तरी त्याला बिया बतायचं.
हा
नुसतं वरडताचे पहिलं रुये.
ज्योती कळी घेती
हम्म.
गजऱ्याला. लय भारी आहे ना ती कळी.
हम्म. ते गुलाबाचं बघ ना, आता ते हात लावून द्यायला लगेच.
हा काय गुलाब आलाय त्याला.
हा, मग ते सुका होता ना ते.
रोप नाही उगत का त्याचे?
हा, याच
रोप उगत आहेत का? हा
नाही, ते तसंच बेट लावलेलं आहे.
हा हा हे हे कळी तोडी तर काय
हळद खाली बघ. त्याला ना तशी
आपल्याला
हा घेते ना, मला लय आवडतं. मी ना जावळ्याच्या याला सांगितलं होतं मी सावताला एकदा, त्यांनी मला दिलं होतं आणून, ते लावलं आम्ही कंपाऊंड मध्ये काढलं ना.
वर त्या बादल्या आहे ना, बादल्यात लावू आपण. हम्म
आता लय आलेत फुलं आहे का?
लय चांगलं.
हम्म.
लय एवढं टोपलं आहे, याचं टोपलं केलेलं आहे ना.
मी ना आता ह्या कळ्या आहे ना फ्रीज मध्ये ठेवणार आहे आणि गुरुवारी ना याचा मस्त हार करणार
हां, नारळाचं याचं टोपलं केलं ना एवढं,
गजरा
देवीला.
रोज एवढं मी फुलं देऊन.
देवीला हार किंवा गजरा करायचा.
हा
हां, आता लय गळलेत खाली लय फुलं.
किती गळले बघ ना ते, खाली सडा झालाय. मग आमचं एवढंच झालं असतं का ग आपलं झाड आता कळीचं?
हां, मेले छाटले तरी बाई.
आपल्या याला तरी ऊन नव्हतं लागत.
हे आपल्याला रोप घे ना मग, ते याच्यात लावू,
ते काय तिकडून आहे ना घेऊन.
ते काय तिथं ते तिथे
बादलीत लावू. काढ बरं गौरव एक गजऱ्याला लय भारी ती कळी.
लय दिवस झाले तेव्हा लावलेलं होतं तिथं मी.
कळी कळी घ्यायची होती, जास्त दिवस राहते कळ्या. मस्त.
गिल्ली वाचून सगळं दडपलं होतं याच्यात. हा मोकळं झालं बरोबर बरोबर इकडून सगळं वेरलं होतं.
मस्त परिसर. कळीची फांदी नाही येत.
हे बघ हे असं असं नेलं बाई मीनाने उपटून नेलंय त्या दिवशी.
हा असं रोप राहतं त्याचं. ती कळीचंच रोप आहे ना?
हा, हे काय, हे बाई जरी हे बाई.
त्याला आहे ना ह्या मुळ्याला फुटत आहे ती रोप, मुळ्याला येते. कळीच शेती. हा तेच तेच तेच.
मी लई नेली इथून उपटून.
ए बाई काय म्हणते बघ रे गौरव, मामा आले तर वाटतं कोणते. काकू थांब काकू, ते त्याला आहे ना बेटडे त्याची मुडी फुटत असते त्याची.
हे बघ तिकडे पण आहे बघ हे.
वा वा, बघ कसं बेटड निघालं ज्योती. बरीच मोठी मुळी आहे ती, बादलीतलं आपण. आमच्या इथं लई भारी आलं होतं.
नाही ना, सगळं येतच नाही.
नाही त्यामुळे येते ना ज्योती.
येते येते येते.
हा ते येते ना त्या
हे ना तिथं होतं बरं का हे. आता तिथं ते बांधायचं ठरलं, खाणलं उठ हे केलं आणि इथं आणून
ऋग्वेद करू शांग झाला तेव्हा ज्योतीने लावलं होतं, त्याला फुलं यायला लागली होती.
हे आता हे गिन्नी
भारी
7व्या महिन्यात
गवतानी हे झालं नाही तर मग ते इकडून येतच नव्हतं काय.
फुलं किती पडलेत त्याचे मस्त.
हा.
भारी भेटलं ते ड्रॅगन फ्रूटचं घे.
होय? हेच काढा ना.
फुटत असते की?
हा.
हा का फुटवे कुठून बघ तुला आता कसं तोडायचंय. ते मोठं आहे, असंच लावावं लागत त्याला सपोर्ट आहे ना.
त्यांनी मग ते असं ते काढी.
त्याला येईन आता फळं येते ना त्याला आता
आणखी 5-6 महिने यायला.
हा,
आहे ना. निब्बर झाल्यावर
ते व्हिडिओ मध्ये दाखवलं ना, तर ते 10 महिन्यात फळ आलते, पण आता याला बरंच 2-1 वर्ष होत आले.
तसं तुम्हाला तसं करून द्या.
आता आपल्याच्याने ते खत बित.
किती दिवस खालीच होतं ना.
हा तर झाडाचा नाद आहे. पेरू सापडलं एक ऋषांसाठी हो ज्योती, पेरू सापडला.
पिशवी आणू का?
नाही नाही, हाय काय नाही.
कशी घालते?
हे काय येतं याच्यात?
नाही, हे काट्याचं.
याच्यातच ठेवते ना, काही अडचण नाही.
गुलाबाचं घेतलं ना,
हा, गुलाबाचं फुल लाजुळी.
लाजोळीचं घेतलं का?
तर आता काकूजवळून आम्ही ड्रॅगन फ्रूटचं एक रोप आणलं होतं आणि कळीचं एक रोप आणलं आणि आता चाललेलो आहोत आता ज्योतीच्या पप्पांच्या घरी.
झालं का रोप उपटायचं?
तर इथं ज्योतीची काकी रोप उपटत आहे, तर त्यांचं काम सुरू आहे कांदे लावायचं. तर आलो आता इकडं आणि आता थोड्या वेळ थांबूया. तर चहा बी घेतला इथं पण. तर मस्त असं यांनी पण घरासमोर बगीचा केलेला आहे, तर मला पण खूप आवडतो असं बगीचा. तर चला तर मैत्रिणींनो, आज व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.